नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC basic या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. माझे व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक अँड सबस्क्राईब जरूर करा. तर चला मग, आज आपण नोबेल पुरस्कार 2020 याबद्दल माहिती बघणार आहोत. 2020 साली कोणाकोणाला नोबेल पुरस्कार जाहीर झालेला आहे ते आज आपण पाहणार आहोत. तर चला मग, थोडी <clears throat> नोबेल पुरस्कार याबद्दल आपण माहिती घेऊया. अल्फ्रेड नोबेल हे पुरस्काराचे जनक मानले जातात. यांच्याच नावावरून नोबेल पुरस्कार दरवर्षी दिला जातो. त्यांच्याविषयी थोडक्यात माहिती. अल्फ्रेड नोबेल यांचा जन्म 21 ऑक्टोबर 1833 रोजी स्वीडन या देशात झाला. त्यांनी 355 नवीन आविष्कारांचा शोध लावला. त्यामध्ये 1867 साली डायनामाइट या शोधाला महत्त्वाचे स्थान मिळाले आहे. 1896मध्ये त्यांचा मृत्यू झाला. त्यापूर्वी त्यांनी आपल्या संपत्तीचा बराच मोठा भाग स्विस बँकेमध्ये ठेवला होता. त्या भागाच्या व्याजावरच दरवर्षी शांती, साहित्य, भौतिक, रसायन चिकित्सा विज्ञान तसेच अर्थशास्त्र या 6 क्षेत्रामध्ये हा पुरस्कार दिला जातो. जगामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तीला नोबेल पुरस्कार दिला जातो. या पुरस्काराचे स्वरूप प्रशस्तीपत्र $10 लाख एवढे आहे. नोबेल फाउंडेशनची स्थापना 29 जून 1900 रोजी झाली. पहिला पुरस्कार 1901 रोजी दिला गेला, तर अर्थशास्त्राचा पुरस्कार 1968 साली सुरू करण्यात आला. तर हे आहेत अल्फ्रेड नोबेल. यांच्याच स्मृतिप्रित्यर्थ स्वीडन देश दरवर्षी नोबेल पुरस्कार प्रत्येक क्षेत्रामध्ये, ह्या 6 क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या लोकांना दिला जातो. तर यंदा बघा कोणाकोणाला नोबेल पारितोषिक मिळाले आहे ते पाहूया. पहिला पुरस्कार साहित्य क्षेत्रातील आहे. बघा, लुईस लुक यांना 2020चा साहित्य क्षेत्रातील नोबेल पुरस्कार जाहीर झालेला आहे. त्यांचा जन्म 22 एप्रिल 1943 रोजी न्यूयॉर्क सिटी, अमेरिका येथे झालेला आहे. तर बघा, त्यांना कोणकोणते पुरस्कार मिळालेले आहेत. पुलित्झर पुरस्कार 1993 स्नो ड्रॉप्स या पुस्तकासाठी मिळालेला आहे. तर लिटररी 2003-4 हाही पुरस्कार मिळालेला आहे. नॅशनल बुक अवॉर्ड 2014 साली त्यांना मिळालेला आहे. बघा, अमेरिकेला 4 वर्षानंतर साहित्य क्षेत्रामध्ये यंदाचा नोबेल पुरस्कार मिळाला आहे. लुईस ग्लुक यांच्या स्वरूपाने हा पुरस्कार 4 वर्षांनी अमेरिकेला मिळालेला आहे. हे बघा, लुईस लुक पुढचं बघा, साहित्य नोबेल पुरस्काराबाबत माहिती जाणून घेऊया. 1901मध्ये सुरू झालेल्या नोबेल पुरस्काराच्या 119व्या वर्षाच्या इतिहासात दोन वेळा साहित्य क्षेत्रातील नोबेल पुरस्कार स्थगित करण्यात आलेला आहे. म्हणजे 2 वर्षी साहित्य क्षेत्रातील नोबेल पुरस्कार दिला गेलेला नव्हता. दुसऱ्या महायुद्धादरम्यान 1943मध्ये पहिल्यांदा पुरस्कार जाहीर करण्यात आला नव्हता. म्हणजे 1943 साली दुसरे महायुद्ध सुरू होतं, त्या दरम्यान साहित्याच्या क्षेत्रातला नोबेल पुरस्कार जाहीर करण्यात आलेला नाही. आणि 2018मध्ये मागच्याच 2 वर्षापूर्वी अकॅडमिकच्या परीक्षक मंडळाचे जे सदस्य होत्या कॅटरीना यांचे पती आणि फ्रान्सचे छायाचित्रकार रोड अर्नोल्ड यांच्यावर लैंगिक शोषणाचा आरोप झाला होता. त्यावेळी हा पुरस्कार स्थगित करण्यात आला होता. त्यावेळेस #MeToo ही खूप मोठी चळवळ सुरू झालेली होती आणि त्यावेळेस 2018 सालचा जो पुरस्कार साहित्याचा द्यायचा होता किंवा घोषित करायचा होता तो घोषित केलेला गेलेला नव्हता. बघा, आतापर्यंत जगभरात 116 जणांना साहित्याचे नोबेल पुरस्कार दिले गेलेले आहेत. 1913मध्ये रवींद्रनाथ टागोर यांना गीतांजली या काव्यसंग्रहासाठी साहित्याचा नोबेल पुरस्कार देण्यात आला होता. हा पुरस्कार मिळवणारे ते पहिले भारतीयच नव्हते तर पहिले बिगर युरोपियन साहित्यिक होते. तर बघा, आता पुढचा भौतिकशास्त्राचे नोबेल पुरस्कार 2020. पहिला आहे अँड्रिया एम गेज यांचा जन्म 16 जून 1965 रोजी न्यूयॉर्क सिटी शहर, अमेरिका या देशात झाला. त्यांना इतर अवॉर्ड काय काय मिळाले ते पहा मग. Craft for prize 2012, Newton award. तसेच खगोलशास्त्रज्ञ व फिजिक्स या क्षेत्राच्या त्या प्राध्यापिका आहेत. कॅलिफोर्निया, लॉस एंजलिस या युनिव्हर्सिटीमध्ये त्या शिकवतात. Centre of the Milky Way galaxy यावर त्यांनी संशोधन केले आणि त्या बदल्यात 2020चा नोबेल पुरस्कार त्यांना मिळाला. अँड्रिया या भौतिकशास्त्रातील नोबेल मिळवणाऱ्या आत्तापर्यंतच्या चौथ्या महिला ठरल्या आहेत. पहा मित्रांनो, अँड्रिया ह्या चौथ्या आहेत. तर पहिल्या तीन कोणत्या बघा. मेरी क्युरी 1903 साली, मारिया 1963 साली आणि डोना लँड 2018 साली ह्या पहिल्या तीन महिला आहेत. आणि चौथी महिला म्हणजे अँड्रिया. बघा, ह्या अँड्रिया आहेत. पुढचा बघू. रॉजर पेनरोज यांना भौतिकशास्त्राचा पुरस्कार दिलेला आहे. जन्म 8 ऑगस्ट 1931, UK, United kingdom. त्यांना इतर अवॉर्ड कोणकोणते मिळाले ते पाहूया. Dalton medal 2005, Copley medal 2008, Fountas के अवॉर्ड 2011. ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये ते गणिताचे प्राध्यापक आहेत. रॉजर पेनरोज यांना खगोलशास्त्रातील विशेषतः सापेक्षतावादावरील संशोधनासाठी त्यांना भौतिकशास्त्रातील 2020चा पुरस्कार मिळालेला आहे.
सापेक्षतावाद म्हणजेच आईन्स्टाईन यांनी जे सूत्र तयार केले होते E is equal to mc square, यावर हे सापेक्षतावादावर अवलंबून आहे. बघा, ब्रिटनचे वैज्ञानिक रॉजर पेनरोज यांनी प्रथम गणिती आकडेमोड असे दाखवून दिले की कृष्णविवराची निर्मिती शक्य आहे. गणिती आकडेमोडाने हे दाखवून दिले की जगामध्ये कृष्णविवराची निर्मिती ही शक्य आहे आणि बिग बँग ही थेरी पण कृष्णविवरावरच आहे आणि त्याचे गणित अल्बर्ट आईन्स्टाईनच्या सापेक्षतावाद सिद्धांतावर आधारित आहेत. बघा, हे पेनरोज. पुढे बघा, रेनहार्ड गेझल हे तिसऱ्या नंबरचे, ज्यांना साहित्याचा भौतिकशास्त्राचा पुरस्कार मिळालेला आहे. त्यांचा जन्म 24 मार्च 1952मध्ये जर्मनीत झाला. त्यांनी कोणकोणते पुस्तक लिहिले ते पाहूया. Lecture notes 1971, The Galactic Interstellar Medium, Swiss Society Astronomy हे त्यांचे गाजलेले पुस्तक आहे. तर त्यांना अवॉर्ड वेगवेगळे कोणकोणते मिळाले आहे ते बघूया. बल्झन 2003, क्राफोर्ड 2012, तर हर्वे 2014 हे त्यांना इतर पुरस्कार मिळालेले आहेत. 1978मध्ये बोन विद्यापीठातून त्यांनी PhD केली आहे. राईनहार्ड व अँड्रिया गेज या दोघांनी, रेनहार्ड व अँड्रिया गेज या दोघांनी 1990पासून सॅजिटेरियस ए या आकाशगंगेच्या मध्याचा अभ्यास सुरू केला. आकाशगंगेच्या जवळ असलेल्या तेजस्वी तारे त्यांनी अचूक मोजले. बघा, हे आहेत रेनहार्ड गेज. शांतीचा नोबेल पुरस्कार 2020. शांतीचा नोबेल पुरस्कार 2020 हा WFP या संस्थेला दिले गेलेला आहे. WFP म्हणजेच वर्ल्ड फूड प्रोग्रॅम. याची स्थापना 19 डिसेंबर 1961 रोजी झालेली आहे. मुख्यालय रोम, इटली या देशात आहे. तर ही संस्था युनायटेड नेशनची एक उपशाखा आहे. दरवर्षी या संस्थेमार्फत 83 देशातील 91.4 मिलियन लोकांपर्यंत अन्न पुरवठा करते. तसेच या संस्थेच्या शाखा जवळजवळ 190 देशामध्ये आहे. पुढचा पाहू. वर्ल्ड फूड प्रोग्रॅमचा लोगो बघा. हा लोगो आहे. हा logo, The World Food Programme logo and the headquarters in Rome. बघा, आणि हा लोगो आहे युनायटेड नेशनचा. हा लोगो आहे युनायटेड नेशन, युनो. बघा पुढं, वैद्यकशास्त्राचे नोबेल पारितोषिक 2020. पहिला आहे मायकेल ह्युटन. जन्म 1949 साली झाला. युनायटेड किंगडम या देशामध्ये त्यांचा जन्म झाला. त्यांना इतर अवॉर्ड कोणकोणते मिळाले आहेत ते पाहूया. Lasker award 2000, Robert Koch prize 1993, international award 2003. Microbiology व व्हायरोलॉजीचे ते प्राध्यापक आहेत. हेपॅटिटस सीचा शोध लावला म्हणून 2020चा नोबेल पारितोषिक त्यांना मिळालेला आहे. तर मायकेल ह्युटनची इमेज हे पहा, हे आहेत मायकेल ह्युटन. तर वैद्यकशास्त्रातला पुढचाच <clears throat> Nobel price आहे चार्ल्स एम राईज यांना देण्यात आलेला आहे. त्यांचा जन्म 25 ऑगस्ट 1952 रोजी कॅलिफोर्निया, संयुक्त राष्ट्र संस्थानात झालेला आहे. त्यांना इतर अवॉर्ड कोणकोणते मिळाले ते पाहू. Lasker award 2016, Robert Koch award 2015. त्यांनी लेख लिहिलेले आहेत. त्यांचा लेख आहे प्रोटीन्स ऑफ सिनबीस व्हायरस हा प्रसिद्ध आहे. त्यांना जे नोबेल पारितोषिक मिळालेले आहे तर हिपॅटायटिस सीच्या संशोधनाकरता मिळालेले आहेत. चार्ल्स राईज हे आहेत, चार्ल्स राईज. चला पुढचं पाहू. हार्वे अल्टर, वैद्यकशास्त्रामधील तिसरे पारितोषिक विजेते हार्वे अल्टर. त्यांचा जन्म 12 सप्टेंबर 1935 रोजी न्यूयॉर्क सिटी, अमेरिका येथे झाला आहे. त्यांचे पुस्तक आहेत व्हायरल हिपॅटायटिस, 1981 साली प्रसिद्ध झालेले आहेत. त्यांना इतर award Lasker award 2000, Canada award 2013 हे मिळालेले आहेत. नोबेल पुरस्कार 2020 हिपॅटायटिस सीच्या संशोधनाकरिता त्यांना देण्यात आलेला आहे. हार्वे अल्टर हे हार्वे अल्टर आहेत. बघा, पुढं पाहूया. केमिस्ट्री या शास्त्रातील नोबेल पुरस्कार 2020. पहिले आहेत जेनिफर डोना. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1964 रोजी वॉशिंग्टन, अमेरिकेमध्ये झाला. त्यांना इतर अवॉर्ड कोणकोणते मिळाले ते पाहूया. जेकब हेस्केल अवॉर्ड 2014, जपान प्राईज 2017. तर नोबेल पुरस्कार हा RNA interference CRISPR ह्या संशोधनाकरता जेनिफर डोना यांना मिळालेला आहे. तर जेनिफर डोना या हे आहेत.
पुढचे आहेत इमॅन्युअल कार्पेंटर. इमॅन्युअल कार्पेंटर यांचा जन्म 11 डिसेंबर 1968 रोजी फ्रान्स या देशात झालेला आहे. त्यांना इतर award Tang prize 2016, Japan prize 2017, Wolf prize in medicine 2020, तर शोध RN interference CRISPR हे त्यांना मिळालेलं आहे. चला पुढं पाहूया. इमॅन्युअल कार्पेंटर हे आहेत. धन्यवाद मित्रांनो.